लांडेवाडी ग्रामपंचायत म्हणजे एक आदर्श ग्रामपंचायत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते शिवाजीराव आढळराव पाटील यांचं गाव आहे. लांडेवाडी ग्रामपंचायत मंचर ते घोडेगाव या रस्त्यावर आहे. खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलपमेंट झालं आहे, विकास झाला आहे, परंतु तेथील समस्या एक मात्र एक वेगळी समस्या दिसते. हे ज्या महिला आल्यात ह्या गावात दारूबंदी व्हावी म्हणून आलेले आहेत. तर गेल्या अनेक दिवसापासून त्यांचे प्रयत्न आहेत, परंतु त्याला काही यश येत नाही. या संदर्भात लांडेवाडी गावचे माजी सरपंच आणि आता विद्यमान उपसरपंच अंकुशभाऊ लांडे, जे मराठा महासंघाचे खूप चांगलं काम करतात, समाजासाठी नेहमी धावून जातात, आणि विद्यमान सरपंच संगीताताई शेवाळे आणि त्यांच्या सगळे बरोबर महिला भगिनी आहेत, काही ग्रामपंचायत सदस्य आहेत, काही ज्येष्ठ लोक आहेत. तर त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे किंवा काय दारूबंदी संदर्भात त्यांनी या पूर्वकाळात काही निवेदन दिली, जे अंकुशभाऊ लांडे जे विद्यमान सरपंच होते पहिले आणि आता उपसरपंच आहेत, तर त्यांच्या कार्यकाळात त्यांनी निवेदन दिले, परंतु दारूबंदी काही झाली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. नेमकं त्यासाठी आता एवढा संपूर्ण या महिला भगिनी आणि काही जेंट्स म्हणजे ग्रामपंचायत सदस्य मान्यवर आलेले आहेत. नेमकं काय झालं अंकुश भाऊ, काय कशासाठी आला तुम्ही?
खरं तर गेले 7-8 वर्षापासून आमच्या लांडेवाडी चिंचोडी शेवाळवाडी गावामध्ये एक अवैधरित्या दारू विक्री, मटका असेल, जुगार असेल, असं विविध व्यवसाय चालू आहेत. परंतु त्या संदर्भात आम्ही स्वतः गावातील सर्व ग्रामस्थ असतील, सर्व भगिनी असतील, बऱ्याचशा वेळा आम्ही त्या मटक्याच्या ठिकाणी जाऊन आम्ही दाढी मारल्या, आम्हाला कुठल्या पद्धतीने त्यांनी दाद दिली नाही. त्यानंतर आम्ही स्वतः पोलीस स्टेशनला इथे निवेदन दिलं, ग्रामपंचायतच्या माध्यमातून असेल, महिलांच्या माध्यमातून असून आम्ही लेखी दिले, तोंडी त्यांना निवेदन दिली. परंतु इथे पोलीस तिथे पोचायच्या अगोदरच तिथले मटका असेल किंवा दारू व्यवसाय सगळे ते गायब व्हायचे आणि नंतर पोलीस वगैरे निघून गेले की नंतर पुन्हा चालू व्हायचे. असे बऱ्याचशा वेळा चालू झालेले आहे. आणि त्या माध्यमातून महिलांच्या काही काही आता ह्या सगळ्या महिला आहेत, ह्या रोजगारावरती 200-300 रुपयावरती हे रोजगार करतात आणि मग यांचे पती घरी आल्यावरती त्यांच्याकडनं पैसे काढून घेतात आणि जर पैसे दिले नाही तर त्यांना मारहाण होते. आणि आता जर पाहिले तर 3-3, 4-4 वर्षाची मुलं देखील आता तिसरी चौथीची मुलं ही आता दारू पिताना तिथे दिसतात. आणि हे खरं तर वाईट परिस्थिती येत असताना आम्ही पार SP साहेबांपर्यंत हे निवेदन पोहोचवलेले आहे आणि त्या संदर्भात वरून देखील कारवाई हे 2-3 वेळा झालेली आहे, परंतु त्याच्यावरती कुठलंही पण म्हणजे ठोस कारवाई होत नाही आहे.
ठोस
त्या संदर्भात आम्ही ज्यांनी ज्यांनी दारू अवैध दारूचे धंदे करतात त्यांना आम्ही विचारलं तर ते बोलतात आम्ही तुम्ही आज बंद करशाल आम्ही दुसऱ्या दिवशी लगेच आम्ही चालू करू, आमचं पोलीस स्टेशनला हप्ते आहेत, अशा डायरेक्ट स्पष्टपणे सांगतात. त्यामुळे आमचा आता ह्यावेळेस सगळ्या महिलांनी विचार केलेला आहे, सगळ्या गावाने विचार केलेला आहे की बाबा तुम्ही जर आता जर आम्हाला जर वेळेस त्या दारूबंदीवरती तुम्ही आळा जर घातला नाही तर निश्चितप्रमाणे आम्ही सगळ्या महिलांच्या वतीने आता एक म्हणजे ग्राम सुरक्षा कमिटी अशी स्थापन केलेली आहे. त्या कमिटीच्या माध्यमातून निश्चितप्रमाणे जो दारू पिईन किंवा जो अवैध दारू विक्री करील त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात येईल आणि कायदेशीर कारवाई केली जर नाही तर निश्चितप्रमाणे गावच्या माध्यमातून त्याला काळं फासलं जाईल किंवा गाढवावर धिंड काढण्याचा प्रकार हा आम्ही आता इथून पुढे करणार आहे. जेणेकरून जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत आता आम्ही मागं हटणार नाही, आज सर्व महिलांच्या वतीने सर्व ग्रामस्थांच्या वतीने आम्ही सांगू इच्छितो.
तर एकंदर बघा, ज्या पद्धतीने आता अंकुश भाऊ लांडे जे ग्रामपंचायतचे माजी सरपंच आणि आता विद्यमान उपसरपंच आहेत, अत्यंत आक्रमक झाले, कारण त्यांनी विनंती केली अनेक वेळा SP पर्यंत हा विषय गेला आहे, परंतु ठोस कार्यवाही होत नाही. छापा पाडला जातो त्या दिवशी बंद होतं आणि परत दारू किंवा अवैध धंदे चालू होतात. त्यामुळं संतप्त झाले आहेत आणि भविष्यात जर असं झालं तर आता आज निवेदन द्यायला आलेत, भविष्यात असं झालं तर त्या पद्धतीने गावात धिंड काढली जाईल आणि कायदा सुव्यवस्था याची जबाबदारी संपूर्ण पोलिसांनी घ्यावी असं त्यांनी काही प्रमाणात सांगितल्याचं दिसून येतंय. तर आता ह्या माझ्या समोर आहेत त्या लांडेवाडीच्या सरपंच संगीताताई शेवाळे, नेमकं काय मत आहे त्यांचं जाणून घेऊया.
सर, माझं एक मत आहे की आमच्या गावामध्ये संपूर्ण दारूबंदी व्हावी, कारण महिला जेव्हा माझ्याकडे येतात त्या इतक्या आशेने येतात की दारूबंदीसाठी तुम्ही काहीतरी करा. तिसरी चौथीची मुलं दारू पितात, तिसरी चौथीची मुलं दारू पितात, आमचे नवरे दारू पितात. आम्ही दररोज संध्याकाळी कामावरून आल्यावर आमच्याकडे पैशासाठी आम्हाला मारहाण होते, आमच्यावरती अनेक प्रकारचं दडपण येतं. तर आम्ही पोलीस 2017ला मी सरपंच असताना सुद्धा तोंडी अथवा लेखी निवेदन पोलीस स्टेशनला दिलेलं आहे. त्यानंतर अंकुश भाऊ सरपंच असताना पण आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि आत्ता पण आम्ही निवेदन घेऊन आलेलो आहे. त्या संदर्भात पोलीस स्टेशनने आम्हाला सहकार्य करावा. आम्ही महिला भगिनी संरक्षण मागण्यासाठी तुमच्याकडे आलेलो आहे, आम्ही तुम्हाला संरक्षण द्यावे हीच मी पोलीस स्टेशनकडून विनंती करते. नाहीतर यापुढे जर काही कारवाई महिलांनी जर काही कारवाई केली किंवा तोंडाला काळं फासणे किंवा अनेक काही गैरप्रकार महिलांनी केले त्याच्यातून तर पोलीस स्टेशन याला जबाबदार राहील, हीच मी पोलीस स्टेशनला विनंती करते.
तर एकंदर संगीताताई शेवाळे आक्रमक झालेल्या दिसतात. त्यांच्या बोलण्यातून आलं का पोलिसांनी तातडीने कारवाई करावी, जर झालं नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने पाहू आणि जी जबाबदारी होईल ती पोलिसांनी घ्यावी असं सांगितलंय. तर नेमकं काय दारूबंदी गावात काय झालं पाहिजे? काय नाव तुमचं?
माझं नाव मंदाकिनी मारुती उभे. आमच्या वस्तीमध्ये दारूधंदा चालतो. तर आमच्या गावामध्ये लहान लहान मुलं ही सुद्धा दारू प्यायला लागली, कारण त्यांचे वडील दारू पितात. त्यांच्या वडिलांनी दारू पिल्यानंतर त्या बाटल्या बाजूला पडतात, त्या बाटल्या मुलं चाटतात. त्यांना वाटतं की काहीतरी गोड औषध आहे, मग ते औषध काय आहे हे त्यांना कळत नसतं, परंतु ते गोड लागतं म्हणून ते पितात आणि त्याची सवय त्या मुलांना सुद्धा लागलेली. आणि काही महिलांचे नवरे घरी येऊन स्वतःच्या बायकांना मारझोड करतात, पैसे मागतात. त्या रोजगार कमवतात, कामाला जातात, दिवसभर कष्ट करतात, 200 रुपये त्यांना रोज मिळतो आणि त्याच्यातूनही नवरे असं त्यांच्या छळ करतात, मारझोड करतात. तर हे कुठंतरी बंद झालं पाहिजे, कायमस्वरूपी दारू बंद झालीच पाहिजे, एवढं माझं म्हणणं आहे पोलीस स्टेशनला.
हा, काय?
संतोष शेवाळे. तर अंकुश भाऊ म्हटले तसं आम्ही सर्वसामान्य महिला आहेत. आम्ही रोज 200-250 रुपयासाठी लोकांच्या शेतामध्ये काम करतो. तर ते पैसे कमवून आणल्यावर माझं एवढंच म्हणणं आहे की ते पैसे दारूच्या व्याधी असलेल्या लोकांनी ते दारूच्या धंद्यावर नाही गेलं पाहिजे. आणि ते आमची आता मुलं शिक्षणासाठी बाहेरगावी टाकलेली आहे, ते आमच्या मुलांच्या शिक्षणाला कामी लागलं पाहिजे. आमची मुलं सुधारली पाहिजे. त्यांनी काहीतरी असं केलं पाहिजे ज्याच्यामुळे आमची मुलं सुधारली तर आमचं गाव सुधारलं पाहिजे, अशी आमची इच्छा आहे. म्हणून मी या पोलीस स्टेशनला सांगते की यापुढे आमच्या गावामध्ये दारू हा विषय राहिलाच नाही पाहिजे.
माझं नाव रेश्मा चंद्रकांत बोंबले. हे दारू पिणारे लोक घरात बायकांना खूप त्रास देतात आणि जे आपण म्हणजे कमवून बायका पैसे आणतात स्वतःच्या याच्यावर. पण माझं एक मत आहे असं वैयक्तिक की बायकांनी पण असं स्वतः सक्षम झालं पाहिजे ना. आता स्त्री आज कुठे जाऊन पोहोचली आहे, मग आपणच अबला का? स्त्री सबला नाही होऊ शकत का? असं आहे. आता हे गाढवावरून धिंड वगैरे काढू आपण, सगळं करू, पण आपण स्वतः घरात काय करतोय? काहीच करू शकत नाहीये का आपण? आपल्याला तो मारतोय, मग आपण काहीच नाही करायचं? आपण मग त्याला मारू शकतो? नाही मारू शकत? शकतो ना. तो दारू पिऊन पडलेला आहे, पण आपण तर चांगले आहेत ना. हेच माझं एक मत आहे की बायकांनी पण सबला व्हायला पाहिजे, की आपण प्रत्येक वेळेस दुसऱ्यांवर डिपेंड राहून फक्त दुसऱ्यांचंच हे करणं काही गरजेचं आहे का? हा, प्रत्येक वेळेस काय आता हे अंकुश भाऊ लांडे आपल्यासाठी येणार नाहीयेत, म्हणजे आपल्या घरात तमाशे चालले असताना त्यावेळेस प्रत्येक स्त्रीला आपण सबला होणं गरजेचं आहे. हेच माझं एक वैयक्तिक मत आहे आणि प्रत्येक स्त्रीने हे लक्षात ठेवलंच पाहिजे.
अंकुश जाते. इतक्या मागची पिढी बरबाद झालीच आहे दारू पिऊन, पण असं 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 वाटतं लहान लहान मुलं आहेत त्यांनी ते बरबाद नाही होता का? मी एवढीच माझी इच्छा आहे.
बोला बोला, सांगा, नाव सांगा, बोला.
माझं नाव वर्षा शिवाजी लांडे. वर्षा शिवाजी लांडे. म्हणजे आमची एकच विनंती आहे का दारूबंदी झाली पाहिजे, म्हणून आम्ही एवढे कळकळीने इथं आलोय सगळ्या जणींना. मग आता तिसरी चौथीची मुलं जर दारू पित असेल तर त्यांच्या भविष्याचं पुढचं काय ना? मग त्यांनी म्हणजे पोलीस स्टेशननी पण त्याची जबाबदारी म्हणजे चांगल्या पद्धतीने घेतली पाहिजे.
लांडेवाडी चिंचोडी शेवाळवाडी ग्रामपंचायततर्फे आम्ही सगळ्या महिला भगिनी जमलेलो आहोत. आम्ही पोलीस स्टेशनला बहिणी म्हणून तुमच्याकडे आम्ही संरक्षणासाठी आलेलो आहे. आम्हाला तुमच्याकडून संरक्षण मिळावे हीच मी तुम्हाला विनंती करते आणि थांबते.
मी सतीश शेवाळे, सध्या विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आहे. याच्या आधी आम्ही येऊन ग्रामपंचायतने पोलीस स्टेशनला लेटर वगैरे दिले, विनंती केली, पण त्यामागे ठोस कारवाई होत नाही. ती ठोस कारवाई सर्वांच्या वतीनं, आमच्या महिला भगिनींच्या वतीनं हो. फार दुःख वाटतं की एखाद्या महिलेच्या घरी गेल्यानंतर किंवा संध्याकाळी जर त्या घरातनं आवाज आले की आपला नवरा पिऊन येतोय, मारहाण करतोय, पैसे मागतोय, हे पाहिल्यानंतर कुठंतरी असं फार विचित्र वाटतं, मनाला फार दुःख होतं. आणि त्यांच्या मुलांकडं, लहान लहान मुलं असतात, त्यांच्याकडं पाहिल्यानंतर असं वाटतं की या मुलांचं भविष्य काय असेल.
आणि आता त्या मुलांच्या भविष्याकडे पाहण्याच्या आधी त्याच्यानंतर ही चौथीची पाचवीची मुलं जर प्यायला लागली तर पुढं भविष्य आपलं काय? आणि 200 आणि 250 रुपये कमवून जर आपले भविष्य जर अंधारात दिसत असेल तर कुठंतरी प्रशासनाने याकडे प्रखर लक्ष घातलंच पाहिजे, एवढी विनंती आहे.
मी समीर डेरंगे, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य, चिंचोडी लांडेवाडी. आता आमच्या गावामध्ये व्यसनाधीनची संख्या खूप वाढली आहे. तसेच दिवसभर स्त्रिया महिला दिवसभर काम करून जेव्हा घरी येतात तेव्हा पतीबरोबर आजकाल मुलेसुद्धा दारूच्या व्यसनाआहारी खूप गेली आहे. दिवसभर कष्ट करायचे आणि रात्री येऊन घरी स्वयंपाकाच्या वेळेस यांचा येऊन येत त्रास देत असतात. तसेच बाहेरून सुद्धा गावामध्ये दारू विकणाऱ्यांची संख्यासुद्धा खूप झाली आहे आणि तरुण वर्ग हा शाळेच्या आवारात येऊन दारू पितो. बाकीचे येणार जाणार महिलांना त्याचा खूप त्रास होतो. माझी सर्वांना ग्रामस्थांच्या वतीने व महिला मंडळी भगिनींच्या वतीने पोलीस स्टेशनला विनंती की यांचा लवकरात लवकर बंदोबस्त करून गावात शांततावर दारूबंदी कशी होईल हे सर्व प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे ही विनंती.
भिकाजीचे माजी उपसरपंच. मी कोळवाडी या ठिकाणी राहत असतो, परंतु जास्तीत जास्त प्रमाणात दारूबंदी झाली पाहिजे. ते लहान लहान मुलं किंवा काही महिलांचे कारभारी दारू पिऊन धिंगामस्ती करतात. महिला कामावरून आल्यानंतर त्यांच्याकडे पैसे मागतात. पैसे नाही दिले म्हणजे त्यांना मारहाण करायची. काही ते मुलं काही गळ्यातले डागसुद्धा नेऊन सोनाराकडे मोडतात, दारू पितात, सर्व प्रपंचाची बरबादी होते. तेव्हा या ठिकाणी सर्व गावकऱ्यांनी ठरवलेलं आहे आणि महिलांनी ठरवलेलं आहे का दारूबंदी ही झाली पाहिजे आणि आम्हाला कुठंतरी समाधान, सुख समाधान लाभावं. कष्ट करून आम्ही दिवसभर काम करतो, तरी पोलीस स्टेशन प्रशासन यांनी जास्तीत जास्त काळजी घेऊन दारूबंदी करावी अशी.
तर आता मंचर पोलीस ठाण्याचे जे पोलीस उपनिरीक्षक आहेत सनील धनवे आणि रागिनी कराळे पोलीस उपनिरीक्षक यांनी आता जे सरपंच किंवा ग्रामपंचायत किंवा ज्या महिला पदाधिकारी यांनी जे दारूबंदी किंवा अवैध धंद्यासंदर्भात जे निवेदन दिले त्यांनी स्वीकारले. तर त्या संदर्भात जे सनील धनवेत पोलीस उपनिरीक्षक त्यांचं काय मत आहे ते समजून घेऊया.
नक्कीच आम्ही त्यांनी दिलेल्या निवेदनाप्रमाणे माननीय प्रभारी अधिकारी आदरणीय कंकाळ सो तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सदर गावामध्ये वेळोवेळी रेड मारून त्यांच्यावरती योग्य ती कायदेशीर कारवाई करू. यापूर्वी देखील त्या गावातील दारू विक्रेत्यावर प्रांत ऑफिसला आपण प्रतिबंधात्मक कारवाई मुंबई पोलीस अधिनियम सॉरी मुंबई दारूबंदी अधिनियम कलम 93नुसार आपण यावर्षी देखील प्रस्ताव पाठवला आहे आणि पाठीमागच्या वर्षी देखील तो प्रस्ताव पाठवलेला आहे. आणि जेवढी जास्तीत जास्त आपल्याला त्यांच्यावरती दारूबंदीचे गुन्हे दाखल करून आणखी परत प्रस्ताव नवीन कोण दारू विक्रेते असतील तर त्याबाबत आम्ही गोपनीय माहिती काढून त्यांच्यावरती किंवा गाववाल्याच्या या भगिनी महिला भगिनींच्या माध्यमातून माहिती काढून आम्ही त्यांच्यावर वेळोवेळी कारवाई करू. धन्यवाद.
तर एकंदर जे धनवे सर आहेत त्यांनी सांगितलं का अवैध धंदे किंवा जे दारूबंदी आहे त्याच्यावर कारवाई करू, परंतु गावात मटके आहेत किंवा जुगार चालती त्याबाबतही काही कारवाई होईल का?
त्याबाबतही जर निदर्शनास आलं, माहिती मिळाली तर नक्की, किंवा आम्ही स्वतः त्याबद्दल माहिती काढू आणि त्यांच्यावरती योग्य ती कायदेशीर कारवाई करू, गुन्हे दाखल करू. ठीक.
तर ठीक आहे. म्हणजे जे मंचर पोलीस ठाण्याचे जे पोलीस उपनिरीक्षक आहेत सनील धनवे किंवा रागिनी कराळे यांनी आता आश्वस्त केलंय का योग्य ती कारवाई केली जाईल आणि दारूबंदी किंवा अवैध धंदे रोखले जातील. याबाबत आता आपण आशा करूया. आता बघा ह्या ज्या महिला भगिनीने
कारवाई नाही, कायमची बंदच झाली पाहिजे दारू.
होईन होईन हा.
धंदेच बंद झाले पाहिजे अजिबात. जे पिणार आहे त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे, हे आमचं म्हणणं आहे. आमच्या महिला खूप वैतागल्यात आहो, काय सांगायची त्यांची परिस्थिती तुम्ही स्वतः येऊन बघा कशी आहे.
ठीक आहे, तुम्ही आता निवेदन दिलं.
हा, तर निवेदन दिलंय, त्याचा स्वीकार करून ते कार्यवाही करतील असं सांगितलंय. बघा ज्या महिला आल्यात ह्या ज्या रोजंदारीला काम करणार आहेत त्या आज रोज बुडून आलेल्या आहेत, तर याची दखल गंभीरपणे मंचर पोलीस घेतील अशी आशा बाळगूया. Ambegaon Vartaसाठी संतोष वळसे पाटील, मंचर पोलीस ठाणे.